नमस्कार मित्रांनो, आपण आज एक महत्त्वाच्या विषयावर मार्मिक रीतीनं विश्लेषण करणार आहोत. भारताच्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस जाहीर झाल्या. जाहीर झाल्यानंतर सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यामध्ये पंतप्रधान होण्याच्यासाठी अटीतटीचा सामना सुरू आहे. आता या सामन्यामध्ये कोण विजयी होणार, कोणत्या पक्षाला बहुमत मिळणार, कोणता पक्ष सत्तेवर येणार याचे गणित बांधणे सुरू आहे. अनेक इलेक्शन पोल याबाबत स्वतःचे मत व्यक्त करत आहे. ह्या सर्व गोष्टीने विचार करताना आपला आजचा मुख्य विषय आहे की दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पंतप्रधान कोण होणार. विरोधी पक्षाची गटाला राहुल व्हावा असा वाटतो, सत्ताधारी पक्षाला सध्या narendra modi हवा आहे. तर आपण प्रथम narendra modi बद्दल सविस्तर थोडक्यात माहिती पाहूया. गुजरात राज्यातील सामान्य घरातील एक सामान्य विशाल बुद्धिमत्ता असणारा मुलगा प्रथम गुजरातचा मुख्यमंत्री झाला. गुजरातचा मुख्यमंत्री सात ऑक्टोबर दोन हजार दोन रोजी त्यांनी शपथ घेतली. यावेळेस गुजरात राज्यातील राजकोट या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार अश्विन मेहता यांचा पराभव करून सात ऑक्टोबर दोन हजार दोनला आपल्या पदाची शपथ घेतली. गुजरातचा विकास करायला सुरुवात केली. दोन हजार एक पासून तर दोन हजार चौदाच्या जून महिन्यापर्यंत विकासाचा एवढा प्रचंड मोठा विकास सर्व घटक राज्यामध्ये नंबर एकचा विकास गुजरातचा केला. भाजपचं हळूच लक्ष मोदीच्या चेहऱ्याकडे वळालं. मोदींना विचारलं, आपण भाजपमध्ये आहात, भाजपचं सरकार गुजरात राज्यात आहे, आपण देशाचं नेतृत्व कराल का? एका मिनिटामध्ये होय म्हटलं. सर्व भाजप पक्षाने एकत्रित आपले स्वतःची बैठक घेऊन narendra modi यांना दोन हजार चौदाच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये पुढे आणले. या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवत असताना दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशामध्ये सर्वात जास्त खासदारकीची संख्या आहे, जवळजवळ ऐंशी संख्या आहे. उत्तर प्रदेशातील म्हणजे युपीतील वाराणसी नावाचा मतदारसंघ आहे, त्या मतदारसंघातून ते उभे राहिले. या मतदारसंघात त्यांच्या विरोधी उभे असणारे आजचे दिल्लीचे मुख्यमंत्री जे आज जेलमध्ये आहेत ते अरविंद केजरीवाल यांचा पराभव करून प्रचंड बहुमताने निवडून आले. निवडून आल्यानंतर देशाच्या संपूर्ण सार्वत्रिक निवडणुकीमध्ये भाजपला बहुमत मिळालं, काँग्रेसचा पूर्णपणे पराभव झाला. पराभव झाल्यानंतर सत्ताधारी पक्ष म्हणून बीजेपी समोर आला. पंतप्रधान narendra modi अच्छे दिन या संकल्पनेमधून मन की बात प्रत्येकांच्या समस्या ओळखून घेतल्या, देशाचा विकासच्या नाड्या ओळखल्या, प्रत्येक घटक राज्याला आवश्यक ते अनुदान दिलं, सर्व घटक राज्यांकडे समतोल रीतीने विचार केला. आपल्या मंत्रिमंडळाच्या आणि सरकारच्या साहाय्याने विकासाने झपाटलेले पंतप्रधान अहोरात्र काम करून, देशभर दौरे करून जागतिक आंतरराष्ट्रीय पातळीवर देशामध्ये, भारतामध्ये नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवर एक विकसित राष्ट्र निर्माण करण्यासाठी महाशक्तीकडे झुकले. त्यांनी पंतप्रधान झाल्यानंतर महत्त्वाचे कामं केले. दिल्लीचा रिंग रोड हो, तीनशे सत्तर कलम रद्द हो, छत्तीस रायफल हो, असे अनेक कामं केले. आंतरराष्ट्रीय पातळीवर अत्यंत महत्त्वाची कामं. आता पाच वर्षे टर्म पूर्ण झाल्या. पाच वर्षाचा जनतेनं विकास पाहिला. विकास पाहिल्यानंतर पुन्हाही दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभेच्या निवडणुका लागल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्ष म्हणजेच भाजप पक्ष, ज्याला आपण बीजेपी म्हणतो, भारतीय जनता पक्ष, यांनी आपले उमेदवार जाहीर केले. विरोधी पक्षाने स्वतःची आघाडी निर्माण केली.
दोन हजार एकोणीसमध्ये सार्वत्रिक निवडणुकीमध्ये काँग्रेसनं अनेक पक्षाच्या सोबत एकजूट करून बीजेपीचा पराभव करण्यासाठी रणांगणात उतरले. दोन हजार एकोणीसमध्ये काँग्रेस आणि त्यांचे निकटवर्तीय पक्ष, भाजप आणि भाजपच्या आघाडीचे पक्ष या दोघांमध्ये दोन हजार एकोणीसचा रणशिंगाचं म्हणजेच एक निवडणुकीच्या माध्यमातून मैदानात उतरले. काँग्रेसला वाटलं आपण बीजेपीचा पराभव करू, बीजेपीला वाटलं काँग्रेसचा पराभव करू, पण निवडणुकीच्या आधारे, लोकमताच्या आधारे निवडून येत असतात. प्रश्न असा निर्माण होतोय की दोन हजार एकोणीसमध्ये पंतप्रधान narendra modi यांनी केलेल्या कार्याची छाप जनतेवर पडली. मन की बात या कल्पनेतून जवळजवळ भारतामध्ये चारशे ते पाचशे महत्त्वाचे विधेयक मंजूर करून जनतेला न्याय देण्याचं काम केल्यामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये परत ते वाराणसी मतदारसंघातून उभे राहिले. या वाराणसी या मतदारसंघामधून त्यावेळेस समाजवादी पक्षाचे शालिनी यादव उभ्या राहिल्या. शालिनी यादवचाही दोन हजार एकोणीस मध्ये प्रचंड बहुमताने पराभव करून आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान narendra modi निवडून आले. दोन तृतीयांश बहुमताने भाजप निवडून आलं. दोन हजार एकोणीस मध्ये सत्ता हाती घेतली, शपथविधी झाला आणि विकासाच्या ध्येयानं झपाटलेल्या पंतप्रधानाने जवळजवळ सतरा घटक राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेशामध्ये आपली स्वतःची सत्ता निर्माण केली. महाराष्ट्राची परिस्थिती वेगळी होती. महाराष्ट्रामध्ये विधानसभेमध्ये सर्व खिचडीचं वातावरण झालं होतं. त्या वातावरणातून काही सदस्य त्यांच्याकडे होते, काही विरोधी पक्षाकडे होते आणि या सर्वांच्या मध्ये फोडझोड करण्याचं काम माननीय माजी कृषी मंत्री, वयोवृद्ध, ज्याला महाराष्ट्राने नेतृत्व मान्य केलं असे शरद पवार यांनी अनेक खेळ्या खेळून पंतप्रधानाला या पदापासून दूर कसं करता येईल आणि आपण पंतप्रधान कसे होऊ यासाठी महाराष्ट्रात काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये एकत्रित घडून आणले. आता महाराष्ट्रामध्ये दोन हजार एकोणीसच्या विधान परिषदेमध्ये उद्धवजी मुख्यमंत्री केले, सत्ता दुसऱ्याच्या हातात, फायदा काँग्रेसचा आणि यांचा. हे ओळखून सर्व ठाकरे गटांमध्ये फूट पडून सर्व आमदार बाजूला जाऊन शिंदे गट तयार झाला, अजितदादा पवार गट तयार झाला आणि निवडणूक आता नंतर होणारच आहे. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर विधानसभेची लागेल, शक्यता नोव्हेंबरमध्ये होईल. आता ही दोन हजार चोवीसची निवडणूक आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशमध्ये संपूर्णपणे बीजेपीची लाट आहे. उत्तर भागात बीजेपीची लाट आहे, तर त्याच्या विरुद्ध दक्षिणेच्या भागाकडे काँग्रेसची लाट आहे असे लोक म्हणतात. पण लोकांच्या पेक्षा मतदार हा महत्त्वाचा आहे. मतदाराने जे ठरवलं ते होणार आहे. आता दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत, इकडे पूर्व भारत विरुद्ध पश्चिम भारत, अनेक ठिकाणातून अनेक बीजेपीनं यावेळेस तीनशे सत्तर जागेचं वैशिष्ट्य ठेवलं, तर एन डी एनं चारशे पाचचं उद्दिष्ट ठेवलं. निवडणुकीचे दोन टप्पे झाले, तिसरा टप्पा आता सात तारखेला होणार आहे. आता पुन्हा narendra modi वाराणसीमधून उभे राहिले असून त्यांच्या विरोधी काँग्रेसचा उत्तर प्रदेशातील अजय रॉय हे उभे राहिले असून यांनी बीजेपीचे लाडके नेतृत्व असणारे भारताचे सर्वांचे आवडते पंतप्रधान यांना पराभूत करण्याचं चॅलेंज दिलं.
निवडणूक होणारच आहे, चॅलेंज समोर येणारच आहे. काँग्रेस येणार वाराणसीत का पंतप्रधान बीजेपी येणार? अजय रॉय विरुद्ध narendra modi अशी ही फाईट होणार आहे. या फाईटमध्ये मी फक्त आपल्याला विश्लेषण करून सांगतो, आज भारतासमोर स्वच्छ चेहऱ्याचा, बिना भ्रष्टाचारी, कोणत्याही सत्तेची लालच नसताना देशाचा विकासासाठी बीजेपीच्या नेतृत्वाखाली जगातील दोन हजार तीस मध्ये महासत्ता करण्याचं स्वप्न यावेळेस त्यांनी पुढं केलं. आता यामध्ये काँग्रेसनं, rahul gandhi ने देशभर प्रचार केला, अनेक आदिवासी भागात खेडोपाडी जाऊन प्रचार केला. त्यांचे बोलण्याचे विधानं, लोकांचे ऐकण्याचे विधाने, कोणत्याही मंत्र्याची सभा घ्या, कोणत्याही नेत्याची सभा घ्या, कोणती घ्या, लोक तिथं हजर असतात. तेथे सर्वच पक्षाचे लोक असतात. लोकांचं विश्लेषण हे लोकांनी मनात तयार करून ठेवलेलं असतं. त्या विश्लेषणाच्या आधारावर आपल्या मतदारसंघातून कोण निवडून द्यायचं आहे हे मतदाराने ठरवलं आहे. मी कोणत्याही पक्षाचा नाही, कोणत्याही पक्षाकडून पैसे घेतले नाही, फक्त मी विश्लेषण करतो आहे. दोन हजार चोवीसच्या lok sabha निवडणुकीनंतर जुलैमध्ये कोण पंतप्रधान होईल? अगदी एका लहानशा मुलाला जरी विचारलं तरी तो मुलगाही सुद्धा उत्तर देणार आहे. मी उत्तर दिल्यापेक्षा मतदार बंधू भगिनींनो, आपण या प्रश्नाला उत्तर शोधा आणि आपण उत्तर द्या. बीजेपीला मत देणार का काँग्रेसला देणार? तुमचा विकास जो करत असेल, जो तुमच्या सामान्य प्रश्न सोडवत असेल, त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. narendra modiचं काही चुकलं असेल तेही ठीक आहे, त्याच्यापेक्षा विरोधी पक्षाचं rahul gandhiचं हजार पट चुकलेलं आहे.
सावरकरांबद्दल काय बोलायचंय? स्वातंत्र्यवीर सावरकर ते अत्यंत महत्वाचे भारतीय स्वातंत्र्य लढ्यात, स्वातंत्र्य संग्रामात ज्यांनी स्वतःचं कुटुंब झोकून दिलं आणि शेवटी ने मजसी ने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला, अशा महान माणसाबद्दल जर वाईट बोलणं येत असेल तर ते अख्ख्या भारतीयाच्या दृष्टीनं अपमानास्पद बाब आहे. हे घडावं की न घडावं? काँग्रेसनं आताच्या जाहीरनाम्यामध्ये जे काही मांडलेलं आहे, प्रत्येक पक्षाने आपापले जाहीरनामे प्रसिद्ध केले आणि प्रत्येकाच्या जाहीरनाम्यामध्ये जर पाहिलं तर सर्वांचा जवळजवळ ताळमेळ एकच आहे. रोजगार उपलब्ध करून देणे सर्वांच्या ह्याच्यात आहे, महिलांचा सन्मान करणे सर्वांच्या ह्याच्यात आहे, देशाचा विकास करणे सर्वांचा, दळणवळण व्यवस्था आहे, संरक्षण व्यवस्था आहे, अर्थव्यवस्था आहे. म्हणजेच फक्त शब्दाची कायापालट करून एकाने दुसऱ्याचा जाहीरनामा सारखाच आहे, पण जाहीरनाम्यामध्ये जाहीर केल्याप्रमाणे, आश्वासने दिल्याप्रमाणे कोणतंही सरकार आश्वासने पूर्ण करू शकत नसतं. पक्षातील जे जाहीरनामे असतात ना, हे फक्त आश्वासने असतात. हे आश्वासने जनतेची दिशाभूल करणारे असतात. म्हणून जनतेची दिशाभूल होऊ नये म्हणून येत्या निवडणुकीमध्ये तीन टप्प्यात उरलेल्या आपणास कोणाला मत द्यायचं आहे, कोण पंतप्रधान करायचं आहे. दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला rahul gandhiचा चेहरा पाहायचा आहे का narendra modiचा चेहरा पाहायचा आहे पंतप्रधानपदी, ते तुमच्यावर अवलंबून आहे. आता या परिस्थितीचा विचार करताना येथे एक मुद्दा उपस्थित करणं आवश्यक आहे. कितीही पक्ष एकत्रित आले, काही जरी झाले तर सध्या बीजेपीला तोंड देण्याचं सामर्थ्य कोणत्याही पक्षात नाही.
जर कोणत्याही पक्षात सामर्थ्य नसेल तर कोणत्या पक्षाचा पंतप्रधान होणार आहे मी सांगितल्यापेक्षा आपणच ओळखा कोण पंतप्रधान होणार आहे. या दृष्टिकोनातून विचार करताना एक संपूर्ण भारताच्या विकासाचं आंतरराष्ट्रीय क्षेत्रात चंद्रयानापर्यंत मंगळापर्यंत जाऊन पोहोचण्याचं कार्य हे नरेंद्र मोदीचं आहे. एकोणीसशे पंच्याऐंशी पासून तर एकोणीसशे चौदा पर्यंत काँग्रेसच्या राजवटीमध्ये शेतकऱ्यांचा काय विकास झाला आणि बी जे पीमध्ये शेतकऱ्यांचा काय विकास झाला तो तुम्हीच ओळखा. ओळखल्यानंतर हा समतोल ज्याचा जास्त असेल त्या बाजूचा पंतप्रधान होणार. मित्रांनो, मी देशाचा पंतप्रधान कोण बनेल यावर जनता ठरवेल हा मुद्दा आपणास कसा वाटला? जर हा मुद्दा आपणास मी केलेल्या विश्लेषणाचा योग्य वाटत असेल तर आजच्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपल्यासाठी महत्त्वपूर्ण देशाच्या पंतप्रधान पदाचे विश्लेषण सर्वांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असल्यामुळे हे विश्लेषण असणारा व्हिडिओ आपल्या मित्रांनाही सुद्धा पाठवा. एवढे मी बोलून सर्व आपल्या जनतेचे व्हिडिओ ऐकून घेतल्याबद्दल आभार व्यक्त करतो. Thank you very much watching for this video. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.